या गोकुळाष्टमीला आपल्या कृष्ण परमात्म्याला आपल्या उदरात आमंत्रण देऊया, राधा म्हणून किंवा श्रीकृष्ण म्हणून. तोच आपल्या उदरात येण्यासाठी आज मी तुम्हाला एक फर्टिलिटी स्पेशल सुपरफूड सांगणार आहे, जे श्रीकृष्ण परमात्म्याला सुद्धा खूप प्रिय आहे. ते म्हणजे पंचामृत. आयुर्वेदानुसार जर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये रेग्युलर बेसिसवर पंचामृत घेत असाल तर त्यामुळे तुमचं शुक्र धातूचं वर्धन होतं, जे की फर्टिलिटीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर तुमच्या शरीरातला ओज वाढतं, जेणेकरून सक्सेसफुल इम्प्लांटेशन व्हायला मदत होते. तर आजपासूनच हे पंचामृत पुढच्या 1 महिना घ्यायला सुरुवात करा. दोघांनी मिळून हे घ्या. हे घेत असताना तुम्ही लाईट स्टमक कंडिशनला घ्या, म्हणजे जेवणाच्या आधी घ्या. त्यानंतर व्हेज फूडच आपल्याला खायचं आहे. शक्यतो नॉन-व्हेज जेव्हा खाणार असाल तेव्हा पंचामृत घेणं अवॉइड करा. पंचामृत बनवताना एक्झॅक्टली कसं बनवायचं हे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, पण त्यासोबतच तुम्ही ते मध आणि तूप हे विषम प्रमाणात घ्या. म्हणजे 2 चमचे जर तुम्ही तूप घेताय तर 1 चमचा आपल्याला मध ॲड करायचं आहे. आणि बनवताना तुम्ही ते चांदीच्या किंवा मातीच्या भांड्यात बनवा. नसेल शक्य तर तुम्ही स्टीलचं भांडंसुद्धा वापरू शकता, पण तांब्याचं भांडं कंपल्सरी अवॉइड करा. पंचामृताच्या पंचघटकांचे एक्झॅक्टली काय काय फायदे आहेत हे उद्या आम्ही आमच्या पेजवर पोस्ट करणार आहोत, ते तुम्ही नक्की बघा. आणि आजपासून Fertility Booster पंचामृत जर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ॲड करणार असाल तर आता कमेंट बॉक्समध्ये P for पंचामृत मेन्शन करा.